कवयित्री पद्मा गोळे यांची ही कविता आईपणाची भीती. पद्मा गोळे यांच्या कविता 50च्या दशकातील आहे. परंतु कोलकत्ता महाविद्यालय परिसरात तरुण डॉक्टरवर झालेला बलात्कार, निर्घृण हत्या अशा घटना पाहिल्या की वाटतं की ही आईपणाची भीती आजही तितकीच वास्तविक आहे. तर बघूया कविता आईपणाची भीती. आजच्या इतकी आईपणाची भीती कधीच वाटली नव्हती. अगतिकतेची असली खंत मनात कधीच दाटली नव्हती. विचारलेस आज मला, आई कोणती वाट धरू? गोळा झाले प्राण कंठी आणि डोळे लागले झरू. कोणती दिशा दाखवू तुला? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर? माझ्यासारख्याच भीतीने या चारही दिशा झाल्यात फत्तर. कोठे ज्ञान, यश, सुख? काय त्यांच्या खाणाखुणा? या त्या रूपात सैतानच दिसतो वावरताना. जळी स्थळी आकाशीही अणुबॉम्ब झाकला आहे. प्रत्येक रस्ता माणसाच्या रक्ताने रे माखला आहे. आज आईच्या कुशीत सुद्धा उरला नाही बाळ निवारा. द्रोणीच्या अस्त्रासारखा हिरोशिमाचा बाधेल वारा. कोठेतरी गेलेच पाहिजे, गतीचीही आहेच सक्ती. जायचे कसे याची मात्र कुणीच सांगत नाही युक्ती. खचू नको, शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जाग मात्र. धीर धर, उचल पाय, आता मात्र कर घाई. धीर धर, उचल पाय, आता मात्र कर घाई. आणखी एक लक्षात ठेव, आणखी एक लक्षात ठेव, प्रत्येकालाच असते आई, प्रत्येकालाच असते आई.